आज आपण बनवणार आहोत पावट्याची काळ्या कढईतली आमटी. चला बघूया. त्यासाठी काळी कढई घेतली आहे. गॅस चालू करून गरम करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये तेल घालून घेऊया. त्यामध्ये जिरं घालून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये पावटे घालून घ्यायचे, हलवून घ्या. दोन मिनटं परतल्यावर त्यामध्ये लसूण खोबरं घालून घेऊया आपण. मी लसूण खोबरं घालते, तुम्हाला नुसता लसूण आवडत असेल तर लसूण सुद्धा नुसता वापरू शकता. छान असं परतून घ्यायचं, म्हणजे वास येत नाही कच्चा लसूण खोबऱ्याचा. छान असे परतून घेतले की पावटा लगेच शिजतो, खूप टाइम लागत नाही. त्यानंतर त्यामध्ये आपण चटणी घालून घेऊया. मी हा घरचाच काळा मसाला वापरतेय, तुम्ही तुमच्याकडे असेल तो वापरू शकता. छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये मीठ घालून घ्या, चवीनुसार घ्या तुमच्या अंदाजाने. ते पण हलवून घ्या, मिक्स करून घ्या सगळं. आणि त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची, ते पण मिक्स करून घ्या. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. मी दोन ग्लास पाणी घालून घेतलंय. बारीक गॅसवर चांगला शिजवून द्यायचा. शिजल्यानंतर ना आपण त्यात शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. मी पुढील पुढचं तुम्हाला दाखवते परत, तोपर्यंत शिजवून देऊया आपण. मस्त अशी आपली पावट्याची आमटी शिजलेली आहे. पावटे पण शिजलेले आहेत आतले. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, छान अशी पावट्याची आमटी झाली आहे आपली. आता त्यामध्ये आपण कूट घालून घेऊया. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे. मला जास्त घट्ट नाही आवडत, मला पातळच लागते, त्यामुळे मी जास्त नाही घालत. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही घट्ट करू शकता. हे बघा, आता एक उकळी काढून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता एक उकळी निघाली आहे, आता आपण गॅस बंद करूया. आपली पावट्याची आमटी तयार आहे. Thank you.